जय शिवराय. नमस्ते माझ्या सर्व शेतकरी मित्रांनो आणि सर्व कांदा उत्पादक बांधवांनो, तुमच्या आपल्या यूट्यूब चॅनल JUNNAR ONION EXPORTमध्ये मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. तर मित्रांनो, चला आज आपण पाहूया जिल्ह्यातील कांद्याचे किती भाव निघालेले आहे, महाराष्ट्रामध्ये बाजार समितीमध्ये किती भाव निघालेले आहे हे आज आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर मित्रांनो, आपली व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि ज्यांनी आपली व्हिडिओ सबस्क्राईब केले नसेल त्यांनी आपली व्हिडिओ सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला सगळे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर भेटेल. तर मित्रांनो, चला आपण व्हिडिओमध्ये पाहूया आजचे कांदा बाजार भाव. धन्यवाद. आज राज्यातील बाजार समितीमध्ये कांद्याची 86,620 क्विंटलाची आवक झाली. यात नाशिक जिल्ह्यात उन्हाळ कांद्याची 49,649 क्विंटलाची आवक झाली. आज कांद्याला सरासरी 2,650 रुपयेपासून ते 4,200 रुपयेपर्यंत सरासरी दर मिळाला. आज उन्हाळ कांद्याला नाशिक जिल्ह्यातील येवला बाजारात 4,500 रुपये, लासलगाव सिन्नर बाजारात 4,400 रुपये, कळवण बाजारात 4,150 रुपये, चांदवड बाजारात 4,000 रुपये, मनमाड बाजारात 4,000 रुपये, सेठाणा बाजारात 4,250 रुपये, पिंपळगाव बसवंत बाजारात 4,300 रुपये असा बाजारभाव मिळाला. तर लाल कांद्याला सोलापूर बाजारात 3,800 रुपये, अमरावती फळ आणि भाजीपाला मार्केटमध्ये 4,250 रुपये, भुसावळ बाजारात 3,500 रुपये, तर पुणा बाजारात लोकल कांद्याला 3,900 रुपये दर. कोल्हापूर आवक 1,606 क्विंटलाची, कमीत कमी दर 1,500 रुपये, जास्तीत जास्त दर 5,000 रुपये, सर्वसाधारण दर 3,400 रुपये. छत्रपती संभाजीनगर आवक 397 क्विंटलाची, कमीत कमी दर 2,000 रुपये, जास्तीत जास्त दर 4,000 रुपये, सर्वसाधारण दर 3,000 रुपये. मुंबई कांदा बटाटा मार्केट आवक 6,207 क्विंटलाची, कमीत कमी दर 3,600 रुपये, जास्तीत जास्त दर 4,500 रुपये, सर्वसाधारण दर 4,050 रुपये. दौंड खेडगाव आवक 1,215 क्विंटलाची, कमीत कमी दर 2,500 रुपये, जास्तीत जास्त दर 5,000 रुपये, सर्वसाधारण दर 4,000 रुपये. सातारा आवक 160 क्विंटलाची, कमीत कमी दर 3,000 रुपये, जास्तीत जास्त दर 4,400 रुपये, सर्वसाधारण दर 3,700 रुपये. राहता आवक 1,390 क्विंटलाची, कमीत कमी दर 1,000 रुपये, जास्तीत जास्त दर 5,500 रुपये, सर्वसाधारण दर 4,250 रुपये. जुन्नर आळेफाटा आवक 6814 क्विंटलाची, कमीत कमी दर 2800 रुपये, जास्तीत जास्त 4810 रुपये, सर्वसाधारण दर 4100 रुपये. कराड आवक 150 क्विंटलाची, कमीत कमी दर 3800 रुपये, जास्तीत जास्त दर 4200 रुपये, सर्वसाधारण दर 4200 रुपये. फलटण आवक 811 क्विंटलाची, कमीत कमी दर 2200 रुपये, जास्तीत जास्त दर 5100 रुपये, सर्वसाधारण दर 3850 रुपये. सोलापूर आवक 5952 क्विंटलाची, कमीत कमी दर 1000 रुपये, जास्तीत जास्त दर 5000 रुपये, सर्वसाधारण दर 3800 रुपये. अमरावती फळ आणि भाजीपाला आवक 286 क्विंटलाची, कमीत कमी दर 3000 रुपये, जास्तीत जास्त दर 5500 रुपये, सर्वसाधारण दर 4250 रुपये. धुळे आवक 30 क्विंटलाची, कमीत कमी दर 500 रुपये, जास्तीत जास्त दर 3650 रुपये, सर्वसाधारण दर 3200 रुपये. सकरी आवक 3850 क्विंटलाची, कमीत कमी दर 2900 रुपये, जास्तीत जास्त 5500 रुपये, सर्वसाधारण दर 4250 रुपये. भुसावळ आवक 1 क्विंटलाची, कमीत कमी दर 3500 रुपये, सर्वसाधारण दर 3500 रुपये, सर्वसाधारण दर 3500 रुपये. पुणे आवक 7421 क्विंटलाची, कमीत कमी दर 3200 रुपये, जास्तीत जास्त दर 4600 रुपये, सर्वसाधारण दर 3900 रुपये. पुणे पिंपरी आवक 11 क्विंटलाची, कमीत कमी दर 3900 रुपये, जास्तीत जास्त दर 4100 रुपये, सर्वसाधारण दर 4000 रुपये. पुणे मोशी आवक 333 क्विंटलाची, कमीत कमी दर 2000 रुपये, जास्तीत जास्त 3500 रुपये, सर्वसाधारण दर 2750 रुपये. चाळीसगाव आवक 230 क्विंटलाची, कमीत कमी दर 3600 रुपये, जास्तीत जास्त 4400 रुपये, सर्वसाधारण दर 3800 रुपये. जामखेड आवक 6 क्विंटलाची, कमीत कमी दर 1600 रुपये, जास्तीत जास्त दर 3800 रुपये, सर्वसाधारण दर 2750 रुपये. ओसा आवक 1 क्विंटलाची, कमीत कमी दर 4000 रुपये, जास्तीत जास्त दर 4000 रुपये, सर्वसाधारण दर 4000 रुपये. येवला आंदरसूल आवक 500 क्विंटलाची, कमीत कमी दर 2100 रुपये, जास्तीत जास्त दर 4628 रुपये, सर्वसाधारण दर 4500 रुपये. लासलगाव आवक 2292 क्विंटलाची, कमीत कमी दर 2150 रुपये, जास्तीत जास्त दर 4700 रुपये, सर्वसाधारण दर 4400 रुपये. लासलगाव विंचोर आवक 1450 क्विंटलाची, कमीत कमी दर 2900 रुपये, जास्तीत जास्त दर 4601 रुपये, सर्वसाधारण दर 4450 रुपये. सिन्नर आवक 550 क्विंटलाची, कमीत कमी दर 2500 रुपये, जास्तीत जास्त दर 4505 रुपये, सर्वसाधारण दर 4400 रुपये. सिन्नर नयागाव आवक 587 क्विंटलाची, कमीत कमी दर 1500 रुपये, जास्तीत जास्त दर 4531 रुपये, सर्वसाधारण दर 4400 रुपये. काळवण आवक 15,300 क्विंटलाची, कमीत कमी दर 2000 रुपये, जास्तीत जास्त दर 4800 रुपये, सर्वसाधारण दर 4150 रुपये. चांदवड आवक 2200 क्विंटलाची, कमीत कमी दर 2502 रुपये, जास्तीत जास्त दर 4502 रुपये, सर्वसाधारण दर 4280 रुपये. मनमाड आवक 500 क्विंटलाची, कमीत कमी दर 2000 रुपये, जास्तीत जास्त दर 4201 रुपये, सर्वसाधारण दर 4. ठाणा आवक 8050 क्विंटलाची, कमीत कमी दर 1900 रुपये, जास्तीत जास्त दर 4685 रुपये, सर्वसाधारण दर 4250 रुपये. पिंपळगाव बसवंत आवक 9900 क्विंटलाची, कमीत कमी दर 2000 रुपये, जास्तीत जास्त दर 4851 रुपये, सर्वसाधारण दर 4300 रुपये. पिंपळगाव बसवंत सायखेडा आवक 3420 क्विंटलाची, कमीत कमी दर 2611 रुपये, जास्तीत जास्त दर 4501 रुपये, सर्वसाधारण दर 4350 रुपये. देवळा आवक 5000 क्विंटलाची, कमीत कमी दर 1500 रुपये, जास्तीत जास्त दर 4425 रुपये, सर्वसाधारण दर 4225 रुपये. हे होते आजचे सर्व महाराष्ट्रामध्ये सर्व प्रमुख कांदा मार्केटचे कांदा बाजार भाव. असेच सगळे व्हिडिओ तुमच्याकडे पोहोचण्यासाठी आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला सर्व नोटिफिकेशन भेटतील. धन्यवाद.